नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे आले आले आणि गेले गेले. आता तुमच्या मनामध्ये नेहमीप्रमाणे प्रश्न निर्माण झालाच असेल की आजचं कॅप्शन असं काय आहे की आले आले आणि गेले गेले, असं कोण म्हणतंय, का म्हणतंय, त्याला काही संदर्भ आहे का? तर मित्रांनो, या सर्व तुमच्या मनामध्ये आलेल्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला व्हिडिओमध्ये बघायची आहेत. तर वेळ न दवडता चला बघूयात आजचं कॅप्शन आले आले आणि गेले गेले म्हणजे नेमकं काय आणि असं कोण म्हणतंय. तर मित्रांनो, पहिला प्रश्न, असं कोण म्हणतंय, तर ज्या माणसांनी परिस्थिती बघितलेली आहे किंवा त्या परिस्थितीचा तो साक्षीदार आहे, त्याने तशी परिस्थितीच्या बातम्या बघितल्या किंवा मीडियावर तशा पद्धतीचे व्हिडिओ असतील, कॅप्शन असतील किंवा बातमी असेल, ती जर बघितली असेल तर मग त्याच्या मनामध्ये हाच प्रश्न निर्माण होईल की आले आले आणि गेले गेले. म्हणजेच मित्रांनो, हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय कारण मला तो प्रश्न पडलाय की हे आलेही आणि गेलेही म्हणजे जास्त सहवास तिथे त्यांचा लाभलेला नाहीये. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तर वेळ न दवडता चला दुसरा प्रश्न आपला की असं मी का म्हणतोय. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर साधं सोपं सरळ सरळ आहे आणि ते म्हणजे मीडियावरती, टीव्ही चॅनलवरती एक बातमी झळकली आणि ती बातमी म्हणजे काय, तो हा व्हिडिओ बघा. दिसतंय यामध्ये की सरळ सरळ पुण्याचे वसंत तात्या मोरे हे उद्धव ठाकरेंच्या भेटीला जात आहेत, त्यांना पुष्पगुच्छ देत आहेत, गुच्छ देत आहेत, त्यांची सदिच्छा भेट घेत आहेत आणि ही भेट घेतल्यानंतर मग मी असंच म्हणतोय की हे आले आले आणि गेले गेले. येतंय लक्षामध्ये? चला तिसरा प्रश्न की याला काही संदर्भ आहे का किंवा याचं काही स्पष्टीकरण आहे का? तर हो मित्रांनो, याचं सुद्धा स्पष्टीकरण आहे आणि आजचं कॅप्शन आले आले आणि गेले गेले मी जे म्हटलंय ते यासाठीच म्हटलंय, कारण मित्रांनो एखाद्या ठिकाणी जर कार्यक्रम असेल तर आपल्याला नेहमीप्रमाणे किंवा आपल्याकडे एक प्रथा आहे, एक प्रतिष्ठित व्यक्ती असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, या मंडळींना त्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलवायचं आणि त्यावेळेस ती मंडळी जी असतात ते प्रमुख पाहुणे असतात, ते वेळेत आलेच तर ठीक, पण वेळेत येणारच नाहीत. ते येतात, त्यांचा जो पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा जो काही वेळ असतो तो तेवढ्याच वेळामध्ये ते त्यांचं काम करतात आणि पुन्हा जसं फास्टमध्ये येतात तसं फास्टमध्ये निघून सुद्धा जातात. आणि मग असं बघितल्यानंतर जी काही मंडळी असतील त्या ठिकाणी जमलेली, त्यांना जर विचारलं ते काय म्हणतील, आलेही आणि गेलेही. म्हणजे त्यांचा या ठिकाणी जास्त सहवास लाभला नाही, ते कामापुरतेच आले आणि ते निघूनही गेले. येते लक्षामध्ये? सेम मित्रांनो अशीच घटना घडली पुण्यामध्ये की पुण्यामध्ये एक नगरसेवक आहेत, त्यांचं नाव आहे वसंत तात्या मोरे. हे वसंत तात्या मोरे एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, आपुलकीने लोक त्यांना तात्याही म्हणतात, त्यांचं टोपण नाव तात्या असं आहे. परंतु हेच तात्या ज्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला ते उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत, त्यांना पुष्पगुच्छ देत आहेत, त्याच तीच बातमी व्हायरल झाल्यानंतर मग मनामध्ये विचार आला की वसंत तात्या मोरे यांची ही बातमी तयार होण्याची वेळ का आली? याचं कारण वसंत तात्या मोरे हे सध्या वंचित बहुजन आघाडीची आहे, बाळासाहेब आंबेडकर त्याचे अध्यक्ष आहेत आणि त्या वंचित बहुजन आघाडीमध्ये वसंत तात्या मोरे होते आणि ते लोकसभा इलेक्शन जे आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये झाली त्याच्यामध्ये एकोणीस एप्रिल ते वीस मे पर्यंत महाराष्ट्रामध्ये इलेक्शन झाली आणि त्यामध्ये तेरा मेला पुण्याची इलेक्शन, या इलेक्शनसाठी वसंत तात्या मोरे यांनी वंचितचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली, त्यांच्या पक्षामध्ये प्रवेशही केला अधिकृतपणे आणि लोकसभेचं तिकीट मिळवलं. असं का झालं? कारण वसंत तात्या मोरे त्या अगोदर वंचितमध्ये प्रवेश करायच्या अगोदर मनसे या पक्षामध्ये, की ज्यांचे अध्यक्ष राज ठाकरे आहेत, यांच्या पक्षामध्ये होते, परंतु लोकसभेला राज ठाकरेंनी सांगितलं की आमचा पक्ष निवडणूक लढवणार नाही, मोदींना तो सपोर्ट करणार आहे. हे बघितल्यानंतर आणि आपल्या मनातली तीव्र इच्छा जागृत झाल्यामुळं आणि वसंत तात्या मोरेंना तर लोकसभेची इलेक्शन निव लढवायचीच होती, त्यामुळं त्यांनी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल यांच्याशी संपर्क साधला, पण ऐनवेळी कोणीही त्यांना दाद दिली नाही. म्हणून वसंत तात्या मोरे यांनी शेवटी वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे किंवा जो पुणे मतदारसंघ आहे याच्यामध्ये जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानणारा वर्ग आहे वंचितला. वसंत तात्या मोरेंच्या समाजाची खूप मोठी मतं आहेत, त्यामुळं आपल्याला खूप मोठा फायदा होईल या अपेक्षेनं वसंत तात्या मोरेंनी वंचितमध्ये प्रवेश केला आणि लोकसभेची इलेक्शन लढवली. परंतु मित्रांनो, फक्त इलेक्शनच्या वेळेमध्ये वंचितमध्ये प्रवेश केलेले वसंत तात्या मोरे यांना जो काही मताचा टक्का मिळायला पाहिजे होता तो अपेक्षेप्रमाणे मिळालेला नाही. त्या ठिकाणाहून वसंत तात्या मोरे खासदार होतील अशी परिस्थिती होती, परंतु त्यांना त्या ठिकाणी फक्त चौतीस हजार मतं मिळाली. आणि हे जर बघितलं तर वसंत तात्या मोरे स्वतःच असं म्हणतायत की मला अपेक्षा जी होती की या ठिकाणी असलेला मतदार जो आहे तो मला मतदान करेल, पण तसं झालं नाही. याचा अर्थ काय होतो, वंचितचे अध्यक्ष असतील बाळासाहेब आंबेडकर, पदाधिकारी असतील, यांनी वसंत तात्या मोरेंना म्हणजे मनसेमध्ये काम करणार काम करणारा माणूस डायरेक्ट इलेक्शनसाठी वंचितमध्ये येतो, त्यांना तिकीट दिलं जातं म्हणजे स्वीकारलं जातं, परंतु मतदार जो आहे खालचा, या मतदाराने स्वीकारलं नाही असं दिसतंय. आता त्याच्यामध्ये काय गौडबंगाल झालं वगैरे तो प्रश्न वेगळा आहे. आता वसंत तात्या मोरे स्वतः काय म्हणतायत ते तुम्ही ऐका.
आहे.
नऊ तारखेला अ, याच ठिकाणी मातोश्रीवरती माझा प्रवेश आहे. आज अ, प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडल्या आणि त्याच्यामध्ये साहेबांनी नऊ तारीख अ, दिलेली आहे. नऊ तारखेला मातोश्री या ठिकाणी अ, मी माझ्या समर्थकांसह अ, प्रवेशासाठी येणार आहे.
बरं, तू विधानसभेच्या दृष्टीने ही तयारी आहे का तुमची? पुण्यामधनं तुम्ही विधानसभेला उभा राहणार आहात का मशालीचं हात मशालीचं चिन्ह घेऊन?
तर मी आता पक्षप्रवेश तर केलेला आहे. बाकी बाकीच्या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ते साहेब ठरवतील. अ, पण मी परत एकदा अ, स्वगृही परतलेलो आहे.
म्हणजे तुम्ही आता ऑफिशियली वंचितची साथ सोडली आहे का?
हा, आता मी म- शिवसेना अध्यक्षांची भेटच घेतली आहे, साहेबांची भेट घेतली आहे आणि नऊ तारखेला मी प्रवेश करतो.
वंचित बाबत काय नाराजी होती? वंचित अ, सोडण्यामागचं कारण काय?
अ, नाही, वंचित सोडण्यामागचं कारण अ, असं तर ते निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो. वंचित अ, मतदारांनी मला स्वीकारलं नाही. अ, त्यामुळं मला असं वाटतं की अ, मी त्यामुळं मी म- बाळासाहेबांसोबत बोललो सुद्धा होतो की जो मताचा टक्का होता पुण्यामध्ये की तो जो हवा होता तो झाला नाही. अ, त्यामुळं मी अ, शिवसेनेमध्ये प्रवेश करतो.
ऐकलं की त्यांचंही बरोबर आहे की मतदाराने मला स्वीकारलं नाही, की जो मताचा टक्का व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे होता, तो मिळालेलाच नाहीये. आणि मग वसंत तात्या मोरे आत्ता जर मनसेमधून इलेक्शनसाठी लोकसभेच्या वंचितमध्ये आले, आणि मित्रांनो फक्त आता जेमतेम तीन महिनेच फक्त ते या ठिकाणी आहेत. त्यांच्या पक्षातल्या अधिकाऱ्यांशी किंवा पक्षामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, यांच्याशी सर्वांशी जास्त ओळख सुद्धा झाली नाही किंवा त्यांचे अजूनही स्नेह संबंध किंवा ज्याला आपण ओळख म्हणूया ती सुद्धा अजून जुळलेली नाही. तर आत्ता दोन महिन्यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या इलेक्शन लागतायत आणि त्यामुळं ही परिस्थिती बघितल्यानंतर लोकसभेला आपल्याला कमी मतदान झाले आणि आत्ता विधानसभेला तर काय होईल, कारण आपल्याला ते इलेक्शन लढवायचंय आणि आपल्याला आमदार व्हायचंय. पहिली खासदारकीची इच्छा होती, आता आमदारकीची इच्छा आहे आणि का नसावी. प्रत्येक माणूस ज्यावेळेस राजकारण करतो त्यांनी आमदार खासदार व्हावं, जनतेची सेवा करावी, हे त्यांच्या सुप्त इच्छा असतात आणि त्या का पूर्ण होऊ नयेत. परंतु मित्रांनो, जर एक माणूस एका पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्यातून तिसऱ्या पक्षात, तिसऱ्यातून चौथ्या पक्षात जर जात असेल तर याचा अर्थ स्पष्ट होतो की त्यांची विचारधारा जी आहे ही स्थिर नाहीये. आता उदाहरण द्यायचं झालं तर काँग्रेस पक्ष असेल, काही काही मंडळी एकदा काँग्रेसमध्ये गेलीत की ती शेवटपर्यंत म्हणजे आजही ते काँग्रेसमध्येच आहे. परंतु काही मंडळी लालचेपोटी, मग ते आमदाराचे असेल, खासदाराचे असेल, साधा नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, होण्यासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्यातून तिसऱ्या पक्षात जातात आणि त्यांना वाटतं लोकांना काही कळत नाही. ज्या ज्या मंडळींनी पक्ष सतत बदलत गेलेत याचा अर्थ त्यांना जनतेच्या सेवेचं देणं घेणं नसतं, सत्ता काबीज करणं त्यांना त्यांना महत्त्वाचं वाटतं. परंतु बघणारी जनता जी आहे या ठाम नाहीये त्यांच्या विचाराशी, कारण पक्ष प्रत्येक पक्षाची विचारधारा ही वेगळी आहे आणि ती विचारधारा जर वेगळी असेल तर त्या पक्षाच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहून ही मंडळी काम करायला तयार नाहीत. उदाहरण आत्ताच आपण बघितलं तर इलेक्शनच्या अगोदर माणूस दुसऱ्या पक्षात असतो, इलेक्शनमध्ये तिकीट मिळवण्यासाठी दुसऱ्या पक्षामध्ये जातो. असं जर असेल तर मग यांची विचारधारा ही कोणत्या पक्षाची आहे नेमकी? आणि उदाहरणच बघायचं झालं आपल्याला तर वसंत तात्या मोरे हे पूर्वश्रमीचे, हे शिवसेनेचे, म्हणजे यांची विचारधारा ठाकरे शैलीची आहे, जे काही वेगवेगळे कंगोरे आहेत त्याला, मग त्यांच्यामध्ये काही पटत नव्हतं किंवा राज ठाकरे यांचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल फोफावेल असं वाटत होतं, त्याच्यामुळे किंवा राज ठाकरेंच्या सभा जर बघितल्या तर खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत हे बघितल्यानंतर वसंत मोरेंनी मनसेमध्ये प्रवेश केला आणि मनसेमधून ते काम करू लागले. परंतु मनसेची अवस्था जर बघितली तर ना आमदार आहे ना खासदार आहे, पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचत नाही असं दिसतंय, जनमत पक्षाबरोबर नाही असं दिसतंय, आणि मग आमदार खासदार कसं होणार? म्हणून आत्ता वसंत मोरेंनी सुरुवातीला जसं शिवसेनेचे, त्यानंतर मनसेमध्ये, त्यानंतर वंचितमध्ये आणि त्यानंतर आत्ता पुन्हा विधानसभेचं तिकीट मिळावं किंवा आमदार तरी, खासदार नाही तर आमदार तरी होण्याची इच्छा आहे, म्हणून ते पुन्हा शिवसेनेमध्ये जात आहेत उद्धव ठाकरेंच्या, आणि त्याला गोंडस नाव देत आहेत, स्वगृही परतले. आणि मीडियामध्ये ह्या मित्रांनो बातम्या सगळीकडे चाललेल्या दिसत आहेत.
आता हे जर बघितलं तर मग असं लक्षात येतं की ह्या माणसांची खरंच जनतेची सेवा करण्यासाठी ही मंडळी पक्षामध्ये काम करतायत का, किंवा जनतेमध्ये जनतेचे प्रश्न सोडवायचे असतातच, परंतु त्यासाठी राजकीय आश्रय किंवा राजकीय सत्ता हातामध्ये असणं गरजेचं आहे म्हणून ही मंडळी काम करतायत. आणि जर असं घडत असेल म्हणजे जो माणूस शिवसेनेचा माणूस मनसेमध्ये, मनसेतून तिकीट मिळत नाही म्हणून वंचितमध्ये आणि तीन महिन्यात पुन्हा जर शिवसेनेकडे जात असेल म्हणजे अपेक्षा अशी आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभेला जी काही महाविकास आघाडी आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांना फेवर दिवस आहेत म्हणून आपल्याला काही फायदा होईल अशा उद्देशानं जर वसंत मोरे शिवसेनेमध्ये जात असतील तर त्यांना शुभेच्छा असेल, परंतु खरंच शिवसेनेतून तिकीट देतील दिलं जाईल का आमदारकीसाठी? आणि जर समजा तिकीट दिलं नाही तर मग काय करायचं? आणि जर समजा तिकीट त्यांना मिळालंच अपेक्षेप्रमाणे, परंतु कालपर्यंत हा माणूस वंचितमध्ये तीन महिनेच राहिला, त्याच्या अगोदर मनसेमध्ये राज ठाकरेंच्या पक्षामध्ये होता आणि आता लगेच इलेक्शनसाठी किंवा निवडणूक लढवण्यासाठी जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जात असेल तर खालचा मतदार जो आहे तो यांना स्वीकारेल का? हे विविध नाना प्रश्न त्यामध्ये निर्माण होत आहेत. आणि मित्रांनो, मग जर एखादा माणूस एका ठिकाणी तुम्हाला दिसत नसेल तर खालच्या लोकांनी नेमकं किंवा जो जो मतदार आहे तुमच्याशी विचाराशी त्याची नाळ कशी जोडणार आहे? आणि ती जर जुळणार नाळ नसेल तर मग उद्याच्याला जर त्याला त्याचं स्वतःचं मत तुम्हाला द्यायचंय तर नेमकं त्यांनी कोणत्या पक्षाकडे बघून, म्हणजे तुमची राज ठाकरेंच्या पक्षाची विचारधारा होती म्हणून तुम्हाला मतदान करावं, वंचितची विचारधारा होती म्हणून तुम्हाला मतदान करावं, की उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे यांची विचारधारा आहे म्हणून तुम्हाला मतदान करावं? कारण जसे तुम्ही कपडे बदलताय तसे विचारधाराही तुम्ही बदलताय आणि आज एका पक्षात तर उद्या दुसऱ्या पक्षामध्ये, म्हणजे या पक्षात आला आला तर दुसऱ्या पक्षात गेला गेला अशी म्हणण्याची वेळ येते. आणि त्या ठिकाणी असलेली जी काही मंडळी आहेत मग यांना तुम्ही आले काय किंवा गेले काय त्यांच्याशी तुमची नाळ जुळत नाही, विचाराची लिंक जुळत नाही. आणि मग मित्रांनो, ही मंडळी या मंडळींवर कसा विश्वास ठेवणार आहे की हा माणूस या ठिकाणी ठामपणे आपल्या पक्षाची भूमिका बजावेल किंवा पक्षाला सपोर्ट करेल असं त्यांच्याकडून अपेक्षा तरी पक्षाचे लोक कसे करतील? आणि मग अशा मंडळींना आयाराम म्हणूया किंवा गयाराम म्हणूया.
खोटं वाटतंय? बाळासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस प्रश्न विचारला जातोय त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर यावर काय उत्तर देत आहेत तुम्हीच ऐका.
माझं म्हणणं असं आहे की आयाराम गयारामचं जे राजकारण आहे त्याच्यावर तुम्ही बोलत नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाने आपापला मार्ग ठरवायचा असतो. मात्र.
ऐकलं? बाळासाहेब स्पष्ट सांगतायत की आयाराम आणि गयाराम म्हणजे येणारे आणि जाणारे याविषयी काय बोलायचं आपण, कारण सध्याचं राजकारण तसंच आहे. ज्याकडे लोकांचा कल दिसतो तिकडे माणसांचा लोढा किंवा ओढा दिसतो आणि लोक हे नेते मंडळी सत्ता मिळवण्यासाठी किंवा आमदार खासदार होण्यासाठी तिकडे जर पळत असतील तर आज इथे तर उद्या दुसरीकडे. मग अशा मंडळींना आले आले आणि गेले गेले किंवा आयाराम आणि गयाराम, अन्यथा दुसरं काय नाव द्यायचं? मित्रांनो, आज एवढंच. माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का? जर सहमत असाल तर तुम्हाला जे म्हणायचंय ते कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास पुढे पाठवा. आज एवढंच बोलतो आणि थांबतो.